ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दिघा रेल्वे स्टेशन सुरू झाल्याचे श्रेय घेण्यासाठी भाजप आणि शिवसेना ठाकरे गट आमने-सामने आले. नवी मुंबईतील दिघा स्थानकाचे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. त्याचे श्रेय घेण्यासाठी शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षातील तसेच उद्धव गटातील कार्यकर्ते आले होते. त्यानंतर दोन्ही पक्षातील लोकांनी आपापल्या नेत्यांच्या जोरदार घोषणा दिल्या आणि ते समोरासमोर आले. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये बाचाबाची झाली. काही वेळाने पोलिसांनी हे प्रकरण शांत केले.